नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. घानवडचे उपसरपंच बापूराव चव्हाण यांचा मर्डर, हल्लेखोर फरार, सर्वत्र एकच खळबळ. घानवड येथील रहिवासी असणारे बापूराव चव्हाण हे दुपारी नेवरी रोड गार्डी येथे असणाऱ्या आपल्या शेतात बुलेट गाडीवरून जात होते. त्यावेळेस हल्लेखोरांनी त्यांच्या मानेवर आणि पाठीवर घाव घालून त्यांचा गार्डी येथे मर्डर केलाय. मानेवरील घाव मोठ्या प्रमाणात झाल्याने चव्हाण हे जागीच कोसळलेत. चव्हाण यांची गार्डी येथे शेती असल्याचं समजतंय. काही कामानिमित्त ते शेतात जात असताना हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केलाय. सदरची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाली. मात्र तोपर्यंत हल्लेखोरांनी पळ काढला होता. VITA पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील अधिक तपास VITA पोलीस अधिकारी व टीम करीत असल्याची माहिती मिळत आहे. Bureau report, 7 Star News.